मोबाईल अचानकच प्रॉब्लेम आला माझा.
तिथं हात घालून घे जरा असं. आम टाकून द्यायची. धपकी धपकी धपकी.
गप्प आहे कुठं.
अरे गप आहे तू पण. दे इकडे तुझं मोबाईल.
आताच एक फोन बंद पडलाय.
ते पाणी कसं येते तिथनं? ले पवन दादाला काय दिसलं ना?
2 1.
मित्रांनो, आपण इकडे खाली नदी बघायला आलतो, नदी तर नाही भेटली. हा छोटासा वडा आहे आणि ह्यालाच वहिनी नदी बोलतात.
अहो, मला वाटलं पावसाळ्यातला असेल पाणी जास्त.
पाणी जास्त असतं, जर हे जास्त असतं तर काय.
गणपतीतलं भरपूर असत.
म्हणजे भरलेला असतं ना.
मला काय वाटलं अशी खुली अशी नदी आहे, पसारा आहे, पण विषय असा झाला येताना मोबाईल अचानकच प्रॉब्लेम आला माझ्या. हे बघू शकता तुम्ही, ही मोबाईल असा वाईट वाईट व्हायला लागलाय, डिस्प्ले दिसेना नाही.
मी सांगितलं.
काय झालंय काय माहिती, टेन्शन आलंय मला तर आता. मोबाईल खराब झाला माझा. आता चला, आता इथं काही शूट नाही घ्यायचं, ब्लॉग नाही घ्यायचा, काहीच नाही. डायरेक्ट आता वरती जायचं, पहिलं मोबाईलचं बघायचं. टेन्शन आलंय. चला ए, चला पॅकअप. काहीच नाही, पॅकअप कराय काय खोलच नाही. चला पिहो.
चला.
अरे दे ना लागा, मी घेतो.
नाही म्हटलं ना.
दे ना.
मित्रांनो, नदी बघा आलतो, नदी तर काय नाही, छोटासा झरणा आहे बघ.
आता पप्पाचा मोबाईल खराब झालाय, वर चाललोय आम्ही मोबाईल बघायला. कसं आहे ती नाही तर ह्या पवन दादाचा पण मोबाईल सेम होईल तसंच. लवकर झाला, एवढा उशीर लागलाय. एवढा खाली धबधबा एवढं छोटा पण मोठा बघ. आम्हाला वाटलं मोठा धबधबा, तर छोटा निघाला. आई, जंगल ट्रॅक वाटतोय ना, जंगल ट्रॅक. चला अरे चला, मी इकडून चला वर जाऊ.
तर मित्रांनो, बघू शकता इथं झाडाला काळी लागली.
आता आम्ही चाललोय वर. वरती चाललोय, कशामुळे चाललोय तुम्हाला माहित नसेल, मी सांगतो काय झालं. एकदा मी शूटिंग घेत होतो पप्पाच्या मोबाईलमध्ये, ती त्याला डिस्प्ले ब्लिस्प्ले काहीतरी झाला असं. इकडे मागं दोघं आहेत. लवकर चला, आपल्याला वरती जायचंय. कशामुळे जायचं सांगितलं ना.
नदी लय मोठी होती बरं का.
हा मम्मी.
अशा खंडातली एवढी मोठी नदी कधीच बघितली नव्हती. लय लांब रुंद पाण्याने भरलेली आणि वा वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे.
हा, एवढं लांब.
हो, वहिनी म्हणता आणून चुकली ह्यांना. नाही ते दाखवायला पाहिजे खेकडे
कुठेही चालले आपल्या पुढं घरच्या पाय मला मागं सोडून चालले ती. आता जाणार सगळं नाही. काटे लय खतरनाक आहे. आमचं एक सॉन्ग होतं, ते सॉन्ग करायचं होतं, पण शूटिंग करायला नाही भेटलं. मोबाईलचा डिस्प्ले गेला. डिस्प्ले चला आपले जाऊ.
लगेच पप्पा चल.
आता आपण पोचलो गाडी पैशी. चला जाऊया गाडीत. गाडीची माझं काय नाही पहिलं सगळे खतरनाक.
गाडी जाऊन पप्पा.
ही कॅमेरा
भूक लागली आता अगं तरी.
माझी गाडी ही.
हा हा, उभी राहा.
विषय असा आहे मित्रांनो, आता आम्ही चाललोय रत्नागिरीला. संध्याकाळच्या 5:30 वाजून गेले तर मोबाईल झालेला आहे आपला खराब, डिस्प्लेच गेला I think. आणि इथं कुठं राजापूरला नीट होत नाही. इथून आहे रत्नागिरी 65 किलोमीटर. आता आम्ही निम्यात आलोय, इथून अजून 40 किलोमीटर राहिलेली आहे. आता गाडीला माझा मोबाईल अटॅच झाला आहे. आता बघूया रत्नागिरीमध्ये मोबाईल नीट होतोय का नाही होतोय, का डिस्प्ले गेलाय का काय, म्हणजे पाणी गेलंय काय कळा नाही गाड्या. आमचं सगळं शूट पण थांबलं आणि सगळा मूड पण गेला. ना
काय मूड ऑफ झाला सगळा.
चालू होतो.
अचानकच कृष्णा येऊन आहे ना दाखवतोय असं, पप्पा असं होतोय.
तर ठीक आहे, नाहीतर काय जे आता होईल ते होईल. आता हे शूट करतो मी पवनच्या शूटमध्ये, पवनच्या मोबाईलमध्ये करतोय.
दे ना मला इकडं.
म्हणजे दुसरा प्राणच म्हणा, प्राणच म्हणायचं दुसरं सगळ्या सगळ्या गोष्टी.
प्रायव्हसी वगैरे समजा त्यातच.
म्हणजे
बघ मग बँकिंग असेल, फ्रेंड सर्कल असेल, व्हॉट्सअपला काय मोबाईल शिवाय.
नाही ती गोष्ट.
करत नाहीत. नदी जरी दाखवलं असतं बरं वाटलं असतं तिथं. मोबाईल हात जे बोलतो
तर रत्नागिरीत पोचलो आम्ही आणि इथं आलो होतो युनिकॉर्न युनि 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 ते. तर विषय असं आहे की इथं पण नाही करत. एक दुकान सांगितलंय, तिथं बघू. ओरिजिनल डिस्प्ले 35 पर्यंत जाईल असं सांगतात. रिपेअरिंग होतंय का काय काय जायला सांगतात.
कडे ना आयफोनचे ना असे फोन वगैरे पडलेले होते.
तर मित्रांनो ए थांब थांब थांब, गाय आली आपल्या गाडीला आडवी.
कोण आहे?
ठीक आहे ठीक आहे, एक मिनिट हा.
मोबाईल रिपेअरिंगला टाकलाय मित्रांनो, तानाचा पण टाकलाय, त्याचा पण मोबाईलला प्रॉब्लेम झाला आणि माझा पण टाकला. 6000 रुपये खर्च सांगितलाय, ते पण नीट झाला तर होईल, नाही तर मग नाही, शक्यता कमी आहे. आता गाडी इकडे लावली, खूप भूक लागली. कृष्णा तर झोपला होता, आमच्या बरोबर आलाय. तर चला काहीतरी खाऊया आपण इथं. मोबाईल होतोय तोपर्यंत 1-1.5 तास लागेल मोबाईलला. बघूया आता काय रत्नागिरीतलं खाऊन टाकूया. उद्या पण आपल्याला इकडंच यायचं होतं शूटिंगला, आरे वारे बीचला इथूनच जायचं या. आताच आपण 70 किलोमीटर आलो, तेवढ्यासाठी 70 किलोमीटर आलो. मोबाईलने लय धोका दिला राव पावसात.
तर मित्रांनो इथं डिझेल भरायला.
हा ड्रायव्हिंगला पार्किंग झाली. बोलत राहिलं तर नका.
तर मित्रांनो इथं आपण डिझेल टाकाय थांबलेलो, गाडीत डिझेल टाकलेलं आहे. आता आम्ही चाललोय वॉशरूमला. चल कृष्णा.
फायनली मित्रांनो आम्ही मोबाईल टाकून आलोय बघा इथं पाहुण्यांच्या घरी, तानाजीच्या पाहुण्यांच्या, तानाजीच्या साडूच्या घरी. साडूचं कोण आहे? मेवना हा, तर त्यांच्या घरी आज इथं आम्ही थांबलोय.
मावशी आहे मयुरीची.
आणि मोबाईलने खरंच काय झालं अचानक काय माहिती, त्या नदीमध्ये उतारलं आणि माझा अचानकच मोबाईल बंद पडला. आणि त्याच दिवशी तानाजीचा पण मोबाईल, ताना तुझा पण तिथंच खाली गेला की
हा तिथंच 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 हा.
मोबाईल दाखवा तुमचा.
हा आता नीट करून आणलाय.
तिथंच खाली.
आता हा ते मोबाईल दाखव, मोबाईल दाखव.
माझा एक दिवस आधी खराब झाला होता ती त्याच स्पॉटला.
त्या त्या हा ते मोबाईल त्या स्पॉटला
त्याच स्पॉटला.
नेमकं काय तर असणार तिथं.
तानाजीचा मोबाईल खराब झाला आणि तानाजीचा पण डिस्प्लेच गेला. आणि आता तानाजीचा डिस्प्ले टाकून आणला आम्ही. हे बघा त्यांनी नीट करून लबरा लावून दिले. हे बघा पाठीमागं असं हे हे लिहिलेलं आहे. आणि तानाजीने डिस्प्ले टाकला आणि माझ्या मोबाईलला नीट करायला 6000 रुपये खर्च सांगितला. आणि माझा मोबाईल तिथंच ठेवला आहे, ते सकाळी घ्यायला जायचे रत्नागिरीला. रत्नागिरी इथून जवळजवळ 66 किलोमीटर आहे. आणि आम्ही कालपासून म्हणजे अशी भूताची चेष्टा करायचो जंगलामध्ये, आहे ना ताना?
हो.
भूताची म्हणजे असं कृष्णा तर कृष्ण आहे ना रा? तिटा बिटा वहिनी सांगायचे आम्हाला की या वाघ या इथं असं झालं, त्या तिथं तसं झालंय, असे लोक असतात, असे म्हणजे इकडं काय रान म्हणजे असं काय बरंच काय काय सांगतात त्याला.
तिथं जाऊ नका, इथे हे करू नका.
आणि आम्ही उगा चला टिंगलवारी घ्यायचो. आणि वहिनी म्हणायचे तिथं जाऊ नका वगैरे, तरी पण आपण जायचो.
जायचो तिथं.
आणि ह्या गोष्टी आज म्हणजे आज भयानकच वाटलं. जेव्हा मोबाईल बंद पडला तेव्हा मला भयानकच वाटलं, कारण ते बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये ते सगळे फुटेज त्या व्हिडिओमध्ये येतं, ते दाखवेन मी तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये.
हम्म.
आम्ही किती खाली उतरलो, किती खाली उतरलो तर ते लोकेशन संपनच संपनच संपनच, पाय गळटून आले.
संपन्न झालं.
म्हणलं आता आईला एवढं खाली उतरलोय तर एवढं वर पण चढावं लागणार आहे, बरोबर की नाही?
हां.
हां. आणि पिहू तर खाली चल नाही, तिला घेतलेलं ह्याच्याबरोबर पिकू, कृष्णा, बॅगा आणि वरून पाऊस झिम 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 झिम. आणि कसं तरी खाली पोचलो तर खाली पाणीच नाही.
पाणीच नाही. हां, तिथे.
आम्ही म्हणलं जे जसं लोकेशन विचार केला तर तसं काहीच नाही आहे. आणि तिकडं
तिथं ना ओढत गेलो आपण आपोआप.
ओढत गेलो आणि शपथ गेल्या गेल्या तिथं एक समाधी असल्यासारखं 2 पॉईंट होते.
आपल्या मनात पण नव्हतं तिथं जायचं. हम्म.
आणि तिथं असं खेकड्याच्या नांग्या, हातातले गोठ, म्हणजे हार, ह्या गोष्टी होत्या तिथं, चप्पल, ह्या अशा गोष्टी.
हम्म. हम्म, हम्म. तू बोलत होता बरोबर.
मला लय भीती वाटली, मला लय भीती वाटली बाबा.
मला पण भीती वाटली.
हां
कधी माहिती आहे, जेव्हा तुझा मोबाईलचा डिस्प्ले गेला ना, तेव्हा माझ्या डोक्यात फिरायला लागलं की यार ह्याच लोकेशनला ह्याच जागेवरती माझा गेला होता.
हां हां हां. मागच्या वर्षी पण तुझा मोबाईल बंद पडला होता.
हां, तिथेच
मागच्या वर्षी पण त्याचा त्याच ठिकाणी म्हणजे तेवढ्याच एरियात त्याचा मोबाईल बंद पडला होता. डिस्प्ले गेला काय,
डिस्प्लेच जात होता.
पप्पा,
डिस्प्लेच गेलता. आणि आता पण त्याचा पण डिस्प्ले गेला आणि माझा पण डिस्प्ले गेला.
माझा काल गेला तर मला काय वाटलं की गेला असेल, उगीच कशाला टेन्शन घेऊन बसावं आणि तुमचा पण मूड ऑफ करावं म्हणून मी काय बोललो नव्हतो कोणाला.
हां
पप्पा,
हां
आणि आता तुझं गेल्यानंतर माझ्या डोक्यात बसलं ते.
तुम्ही सारखं रोज म्हणायचा भूताची डबून भूताचा, त्याच्यामुळे तसं झालं.
हां हा ना. पूजा, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही बाबा, विश्वास नाही तुम्हाला.
तुला काय?
अनुभव घडल्याशिवाय उही नाही वाटत.
झोपा झोपा. चला मित्रांनो, गुड नाईट. झोपतो.
चांगला अनुभव आला ना मग विश्वास ठेवते.
उद्या जायचं रत्नागिरीला मोबाईल घेऊन आणायला. आणि आणि अजून आता तर जातो ना.
नाही, आता परतच्या वेळेस आहे ना, ह्या सगळ्या गोष्टींकडून लांब असूया आपण.
पायाखालचं पांघरून गायब झालं माझ्या.
वर सारखा ना, वर सारखा की
असं मी खाली आलोय.
सारखा वर.
End end.
हा, बस.
ऊस.
Bye bye.